रस्ता नसल्याने गर्भवतीसाठी चादरीची झोळी करून पुराच्या पाण्यातून वाट काढली. स्वातंत्र्य मिळून शहात्तर वर्ष झाली आहेत, पण अक्राणी तालुक्यातील खुटवडा गावातील आदिवासी अजूनही मूलभूत सुविधांपासून वंचित आहेत. गावात रस्त्यांची दुरावस्था असून नदीवर पूल नाही. त्यामुळे शालेय शिक्षण, उच्च शिक्षण आणि आरोग्य सेवांसाठी लोकांना गंभीर अडचणींचा सामना करावा लागतो. चार वर्षांपूर्वी मंजूर झालेल्या रस्त्याचे काम अजून सुरू झालेले नाही. त्यामुळे गर्भवती महिला गमली पावरा यांना उपचारानंतर चादरीच्या झोळीतून पुराच्या पाण्यातून घरी परतावे लागले. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करत असताना आदिवासी पाड्यांमधील लोकांना मूलभूत गरजांसाठी संघर्ष करावा लागत आहे. नागरिकांची मागणी आहे की तातडीने रस्ता आणि पूल बांधण्यात यावेत. यासाठी सरकारच्या अजूनही सातपुड्यातील अनेक दुर्गम पाड्यातील नागरिक प्रतीक्षेत आहेत. Aadiwasi Janjagruti news channel, Dhadgaon. नमस्कार.